नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशीच्या मंगलमय पूर्वसंध्येला तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर, म्हणजेच Garvik Chi Aai. आजचा हा Vlog खूप खास आहे, भक्ती, उत्साह आणि परंपरेने भरलेला. आजच्या व्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत श्री Vitthal Rukmini mandir, Vishnupad मंदिर, Kaikadi Maharaj Math, राधाकृष्ण इस्कॉन मंदिर आणि Tulsi Vrundavan.
Hi guys, welcome back to my YouTube channel Garvik Chi Aai. आज आपण जात आहोत देवदर्शनाला, म्हणजेच Pandharpur ला. रात्रीचे पावणे एक झाले आहेत आणि आम्ही कल्याणवरनं दादर Pandharpur सातारा एक्सप्रेस पकडली आहे आणि आम्ही सेकंड ए सी क्लासमध्ये आहोत. आणि आता आपण उद्या भेटूया, आता मी झोपतो.
आपला प्रवास खूप आरामदायी होता आणि आपण वेळेवरती Pandharpur आत पोचलो. आमच्या दोघांसाठी Pandharpur ची ही पहिलीच वारी होती, म्हणून आम्ही दोघे खूप एक्सायटेड होतो. Pandharpur स्टेशनच्या बाहेर आम्हाला Vitthal Rukmini भक्त निवासासाठी शेअर ऑटो मिळाली. आम्ही online booking केल्यामुळे आमचं भक्त निवासमध्ये चेक इन खूप लवकर झालं.
आम्ही साडेआठ वाजता Pandharpur मध्ये पोचलो आणि ट्रेन आमची टायमावरती होती. आम्ही तिथून शेअरिंग ऑटो केली आणि Vitthal Rukmini भक्त निवासमध्ये आलो. Yatradham Portal वरून आम्ही बुकिंग केलेली, तर त्याची लिंक जी आहे मी ती डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेलच. आता वाजले आहेत दहा आणि आम्ही आता सर्व तिघेजणं फ्रेश होऊन आता खाली नाश्त्यासाठी चाललो आहे. मग याच्या पुढे देवदर्शनासाठी निघू. या भक्त निवासमध्ये वृंदावन हॉटेल आहे आणि आम्ही आता तिथे नाश्त्यासाठी आलो आहे. इथे आम्ही मिसळ आणि बटाटा पराठा ऑर्डर केला आहे, तर खूप छान आणि टेस्टी आहे.
हा भक्तनिवासचा परिसर आहे आणि सगळीकडे हिरवळ आहे आणि खूप शांतता वातावरण आहे. खूप छान प्रसन्न वाटतं. मी ज्या एरियात उभी आहे इथे दोन गझिबो आहेत. या भक्तनिवासमध्ये टोटल चार विंग्स आहेत, ए बी सी डी, आणि आम्ही ए विंगमध्ये थांबलो आहे. इथे आम्ही जी रूम घेतली आहे ती टू बेडची रूम घेतली आहे, त्यामध्ये ए सी आहे. इथे तुम्हाला फाय बेड आणि एट बेड रूम बी अवेलेबल आहे. त्याचे रेट्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन.
मंदिरात जाताना रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या दुकानातील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती पाहून मनाला प्रसन्नता लाभत होती. आम्ही प्रसाद म्हणून कंदी पेढे घेतले आणि देवाऱ्यात ठेवण्यासाठी एक सुंदर अशी पितळेची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली.
आमचं आता मुखदर्शन झालं आहे, खूप छान दर्शन झालं आणि आम्ही आता चाललो आहोत Vishnupad ला.
Vishnupad ला जाताना तुम्हाला वाटेवर संत Janabai भेट दिलेली जागा पाहायला मिळेल. Vishnupad मंदिरात जायला तुम्हाला काही पायऱ्या खाली उतरून जावे लागतील.
ही जी तुम्हाला नदी दिसत आहे ही चंद्रभागा नदी आहे. Vishnupad हे मंदिर चंद्रभागेच्या तीरावर वसलेले आहे. या ठिकाणी सोळा दगडी खांबावर उभारलेले हे मंडप आहे. मंडपाच्या मध्यभागी तुम्हाला श्रीकृष्णाच्या पावलांचे आणि गाईच्या खुरांचे ठसे पाहायला मिळतील. Vishnupad चं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुन्हा भक्तनिवासकडे परतलो. रात्रीच्या वेळेस दिव्यांच्या लखलखाटात भक्तनिवास हे खूपच सुंदर दिसत होते.
म्हणून आम्ही खूप लवकर जेवायला बसलोय. तर आम्ही महाराष्ट्रीयन थाली ऑर्डर केली. याच्यामध्ये चपाती, शिरा, भात, दोन भाज्या, डाळ, लोणचं, चटणी आणि पापड. आणि हा आम्हाला दररोज लागतो तो मसाला पापड.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही श्री गजानन महाराजांच्या भक्तनिवासमध्ये जायचं ठरवलं. सर्व चेक इन फॉर्मॅलिटीज करून आम्ही रूममध्ये आलो.
Pandharpur मध्ये आजचा आपला दिवस आहे दुसरा. काल आपण भक्तनिवासमध्ये स्टे केलं होतं, Vitthal Rukmini भक्तनिवासमध्ये स्टे केलं होतं. सकाळी आता आपण तिथून चेकआउट करून आलो आहे आणि इथे आज आपण स्टे करतो आहे गजानन भक्तनिवासमध्ये. आणि इथे आता आपला हाफ डेच होणार आहे. रात्रीची आपली ट्रेन आहे. आता वाजले आहेत साडेदहा सकाळचे आणि आम्ही आता इथे बाजूलाच उपहार उपहारगृह आहे, तर आम्ही आता तिथे नाश्त्यासाठी चाललो आहोत. इथे नाश्त्याची वेळ आहे सकाळी सहा ते नऊ. भोजनाची वेळ सुरू झालेली आहे.
भक्तांच्या राहण्याची उत्तम सोय व्हावी यासाठी विठ्ठल रखुमाई मंदिराच्या अगदी जवळच गजानन महाराजांच्या संस्थेतर्फे इथे भक्तनिवासाची सोय करण्यात आली आहे.
श्री गजानन Bhakt niwas हे Vitthal Rukmini मंदिरापासून पाचशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही मंदिरात पाच ते सहा मिनिटात चालत पोचू शकता. भक्त निवासाचा परिसर खूपच प्रशस्त आहे. भक्त निवासाच्या परिसरात खूपच सुंदर राम मंदिर आहे. मंदिरामध्ये गेल्यावर मनाला खूपच प्रसन्नता वाटली. या भक्तनिवासातील आकर्षण म्हणजे संत गजानन महाराजांचे हे मंदिर. हे मंदिर पूर्णतः संगमरवरी दगडात बांधण्यात आलेले आहे. मंदिरावर केलेले हे कोरीव काम खूपच रेखीव आहे. आता आपण भोजन करण्यासाठी प्रसादालयाकडे जाऊया. येथे तुम्ही साठ रुपयांमध्ये अनलिमिटेड भोजनाचा आस्वाद घेऊ शकता.
आत्ता आपण आलो आहोत कैकाडी महाराजांच्या मठामध्ये आणि इथे बाहेर खूप ऊन आहे, म्हणून आम्ही आता इथे लिंबू पाणी पित आहोत आणि गर्वित पण आता झोपलाय.
मठाच्या आत एक वळणदार मार्ग आहे, ज्यामध्ये विविध धार्मिक प्रसंग आणि संतांच्या मूर्ती आहेत. रामायण, महाभारत आणि इतर पुराणातील कथा मूर्तिरूपात सादर केल्या आहेत.
संत कैकाडी महाराजांच्या मठातून आम्ही निघालो इस्कॉन टेम्पलसाठी. इस्कॉन टेम्पलला जायला आम्हाला वाजले होते दुपारचे दोन आणि त्यावेळेला मंदिर बंद होते, त्यामुळे आम्हाला दर्शन करता आले नाही.
संध्याकाळी सहा वाजता आम्ही गेलो तुळशी वृंदावनात. इथे अडल्टसाठी एंट्री तिकीट होती पंधरा रुपये, तर दहा वर्षाखालील मुलांना इथे मोफत एंट्री आहे. तुळशी वृंदावनात एंटर केल्यावर तुम्हाला भक्तिगीतं ऐकू येतील. इथे जागोजागी स्पीकर्स लावले आहेत, त्यावर भक्तिगीतं प्ले होत होती. पायवाटाच्या लगतच असलेल्या भिंतीवर तुम्हाला संतांची भित्तिचित्रे पाहायला मिळतात. त्यातून सर्व संतांचा महिमा वर्णन केलेला आहे. या तुळशी वृंदावनाचं आकर्षण म्हणजे इथे कमरेवर हात ठेवून उभी असलेली विठ्ठलाची मूर्ती. हे वृंदावन या तलावाच्या बाजूलाच वसवलं आहे. संध्याकाळच्या वेळेला इथे खूप प्रसन्न वाटत होतं. इथे फेरफटका मारत असताना मनाला खूप शांतता लाभत होती.
विठ्ठल नामे गजरी.
घुमघुमली शिर्डी नगर बाबा दास गणू.
इथे तुम्ही अँफी थिएटरच्या कट्ट्यावर बसून निवांत वेळ घालवू शकता. वृंदावनात संत सावतामाळी, संत कान्होपात्रा अशा विविध आठ संतांच्या मूर्ती बसवल्या आहेत. या वृंदावनात तुम्हाला विविध प्रकारच्या तुळशी बघायला मिळतील. राम तुळस, कृष्ण तुळस, वन तुळस, कपूर तुळस, जंगली तुळस अशा नानाविध प्रकारच्या तुळशी तुम्हाला येथे पाहायला मिळतील. तुम्ही Pandharpur ला आलात तर तुळशी वृंदावनाला नक्की भेट द्या. संध्याकाळी सात वाजता फाउंटेन शो सुरू झाला. फाउंटेन शो बघायला लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनी गर्दी केली. आता वेळ झाली आहे आपल्या Pandharpur मधून निरोप घेण्याची. मला खात्री आहे तुम्हाला हा Vlog नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा Vlog आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट थ्रू कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.